जय शिवराय मित्रांनो, Pk Tec Marathi या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये तर खूप साऱ्या दादांच्या कमेंट होत्या की लाईव्हचा watch time count होतो का नाही. तर मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये संपूर्ण माहिती लाईव्हची सांगणार आहे आणि आपल्याला आपण लाईव्ह घ्यावी की नाही याची विशेष पण संपूर्ण माहिती सांगणार आहे. लाईव्ह घेण्याचे फायदे पण सांगणार आहे, तसेच लाईव्ह घेण्याचे तोटे पण सांगणार आहे. तर तत्पूर्वी तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. खूप साऱ्या ताईंचा दादांचा गैरसमज असतो की लाईव्हमुळे आम्हाला एवढा watch time मिळतो, पण मित्रांनो लाईव्हचा काहीही watch time मिळत नाही. तुम्हाला सांगतो, जेव्हा आपण लाईव्ह आपली सुरू असते, जेव्हा आपल्या लाईव्हवरती समजा आपण लाईव्ह सुरू केली, एका तासामध्ये 100 लोक जर लाईव्ह आले तर 100 लोकांचा एका तासाने जर धरला तर 700 घंटे व्हायला पाहिजे. एका तासाचा एकाच आणि 10 जणांचा धरला तर 60 तास, तर असे होत नाही. पण मित्रांनो, तर फक्त काय होते, लाईव्हचा watch time count कोणता होत असतो मी तुम्हाला हे सविस्तर सांगतो. लाईव्हचा watch time असा काउंट होतो, समजा एका तासाचे लाईव्ह असेल मित्रांनो, तर ती लाईव्ह आपली जेव्हा संपते आणि लाईव्ह संपल्याच्या नंतर जेव्हा तो व्हिडिओ अपलोड होतो, अपलोड झाल्याच्या नंतर त्या व्हिडिओला जो व्ह्यूज येतात आणि त्या व्ह्यूजचा तो watch time नंतर धरला जातो. जेव्हा आपली लाईव्ह चालू असते तेव्हा जे आलेले लोक असतात त्यांचा watch time count होत नाही, फक्त काउंट होतो जे नंतर व्हिडिओ तो अपलोड होतो आणि लाईव्ह व्हिडिओ अपलोड झाल्याच्या नंतर जे लोक त्याला नंतर बघतात, लाईव्ह अपलोड झाल्याच्या नंतर त्याच लोकांचा watch time आपल्याला भेटत असतो आणि तो खूपच कमी भेटतो. कारण की लाईव्ह एकदा अपलोड झाल्याच्या नंतर लाईव्ह कोणी जास्त बघत नाही आणि ते तर त्याच watch time एकदम कमी आपल्याला मिळतो. तर हे गैरसमज तुमचा दूर झालेला असेल. तर लाईव्ह घेण्याचे फायदे, नवीन जे चॅनल असतात मित्रांनो त्याच्यावर लाईव्ह घेण्याचे फायदे काही फायदे नाही. तुम्हाला सांगतो, सुरुवातीचा लोक काय करतात, लाईव्हमुळे म्हणतात की सबस्क्राईब वाढतात, सबस्क्राईब तर वाढतात, पण ते जे सबस्क्राईब असतात ते सबस्क्रायबर आपला व्हिडिओ पाहत नाहीत. उदाहरणार्थ मित्रांनो, जर तुमचे समजा 1000 सबस्क्राईब असतील आणि एकदा समजा कुकिंगचे चॅनल असेल, लेडीजचे कुकिंगचे चॅनल असेल, जर चॅनल असले आणि जर तुम्ही लाईव्ह येत असाल, लाईव्हचे जे सबस्क्राईब असतात तेच तुमच्या कॅटेगरीचे सबस्क्राईबवर, ते तुमच्या कॅटेगरीचे सबस्क्राईबवर नसतात, ते इकडचे तिकडचे सबस्क्राईब असतात आणि त्यांनी जे तुमचे चॅनलला सबस्क्राईब केले आणि नंतर तुम्ही व्हिडिओ टाकता राहिला तर तुमच्या चॅनलवरती तर तुम्हाला तुमच्या व्हिडिओला व्ह्यूज येणार नाही. त्याला जास्त कारण म्हणजे तुमचे जे सबस्क्राईब आहे ते ओरिजिनल सबस्क्राईब नाहीत. म्हणून मित्रांनो, जोपर्यंत आपली ओरिजिनल सबस्क्राईब जर आपले कमीत कमी 50,000 जेव्हा सबस्क्राईब होतील तेव्हा आपण लाईव्ह सुरू करायची आहे त्या चॅनलवरती. आणि तेव्हा जर आपण लाईव्ह सुरुवात सुरू केली तर मित्रांनो, आपल्याला काय होईल, जे सबस्क्राईब आपल्याला लॉंग व्हिडिओ पाहणार आहे ते लॉंग व्हिडिओ पाहिल्यामुळे काय होईल, ते सबस्क्राईब आपल्या व्हिडिओवर येईल आणि तिथे आपल्याला म्हणजे त्या कॅटेगरीनुसार बोलणे चालणे होईल. आपल्या सुरुवातीचे जे तुम्ही लाईव्ह सुरू करसाल आणि डायरेक्ट जर माणसे जोडसाल तर ते तसे नाही जमणार मित्रांनो. तसे वेगवेगळ्या कॅटेगरीचे माणसे जोडला जातील आणि तुमचे चॅनलही ग्रो करणार नाही. तुम्हाला जर चॅनल लवकरात लवकर ग्रो आणि मोनेटाईज करायचे असेल तर मित्रांनो, कोणत्या ना कोणत्या लाईव्ह करायची नाही आणि कोणाच्याही मोबाईलवरून सबस्क्राईब चॅनल करायचे नाही. आपले स्वतःचे स्वतः रेग्युलर काम चालू ठेवायचे, तेव्हा तुमचे चॅनल वगैरे मोनिटाईज होणार आणि रेग्युलर काम करायचे. जेव्हा तुम्ही रेग्युलर काम करशील तेव्हा चॅनल मोनिटाईज होणार आणि लाईव्ह वगैरे काही watch time वगैरे वाढत नाही. लाईव्हमुळे अधिक आपल्याला तोटा होतो, फायदा सुरुवातीला काही होत नाही. सबस्क्राईब तर वाढतात, सबस्क्राईब वाढतात, पण ते सबस्क्राईब आपले लॉंग व्हिडिओ बघत नाहीत आणि लाईव्हला पैसा म्हणजे नाहीच, एकदम कमी असे पैसे मिळतात. त्याच्यामुळे लाईव्हचा जास्त काही फायदा नाही असे मला वाटते. माझ्या 2 वर्षाच्या अनुभवानुसार मित्रांनो, जर तुम्हाला व्हिडिओ जर आवडला असेल तर मित्रांनो, तर नक्की लाईक सबस्क्राईब करा आणि मित्रांनो, लाईक शेअर आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.